तर आज आपण घरगुती पद्धतीने दोन किलोच्या प्रमाणामध्ये झणझणीत असा काळा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर हा काळा मसाला दोन वर्षे टिकण्यासाठी काय काळजी घ्यायची आणि हा मसाला खूप जास्त फ्लेवरफुल बनण्यासाठी यामध्ये कुठले मसाले किती प्रमाणात वापरायचे किंवा हे मसाले भाजताना कुठली काळजी घ्यायची, कुठले मसाले तेलात भाजायचे आणि कुठले मसाले कोरडे भाजायचे, ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे एक ते दोन वर्ष जरी तुम्ही हे काळे तिखट साठवून ठेवलं तरी देखील याला जाळी लागणार नाही, अगदी असंच आणि फ्लेवरफुल राहते. तुम्ही हा मसाला दोन चमचे भरून कुठल्याही रस्सा भाजीमध्ये किंवा नॉनव्हेजच्या भाजीमध्ये घातलात तर इतर कुठलाही वेगळा असा मसाला तुम्हाला घालण्याची गरज लागत नाही, इतका फ्लेवरफुल बनवून तयार होतो. आणि इथे हा मसाला मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचा मसाला देखील अगदी असाच बनवून तयार होतो. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकाल, इथे मी संपूर्ण तयारी अगोदरच करून ठेवलेली आहे. तर या मसाल्यामध्ये लागणारे सर्व मसाले मी इथे काढून ठेवलेले आहेत. तर आता हे मसाले आपल्याला कोणते कोणते घ्यायचे आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. तर इथे मी गावठी तीळ घेतलेले आहेत, तुम्हाला जे अवेलेबल असतील ते घेऊ शकता, पण गावठी घेतलात तर छानच होईल. तर इथे आपल्याला तीळ पन्नास ग्राम घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला दालचिनी घ्यायची आहे. दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते अगदी व्यवस्थित असे भाजले जातात. दालचिनी देखील इथे आपल्याला वीस ग्राम घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला चक्रफूल घ्यायचं आहे. चक्रफूल आपल्याला पंधरा ग्राम घ्यायचे आहे. हळकुंड पन्नास ग्राम घ्यायचे आहे. त्यानंतर हिरवी वेलची, हिरवी वेलची आपल्याला पंधरा ग्राम घ्यायची आहे. रामपत्री घेतलेली आहे, रामपत्री देखील इथे आपल्याला पंधरा ग्रामच घ्यायची आहे. सुंठ घ्यायचे, सुंठ इथे आपल्याला पंधरा ग्राम घ्यायचे आहे. हिंग देखील इथे आपल्याला दहा ग्राम घ्यायचं आहे. तर इथे मी खडा हिंग घेतलेला आहे. तुमच्याकडे जर खडा हिंग नसेल तर दोन मोठे चमचे भरून इथे तुम्ही पावडर हिंग घेऊ शकता, पण शक्य असेल तर खडा हिंग वापरायचं, म्हणजे मसाल्यामध्ये याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर इथे आपल्याला काळी मिरी घ्यायची आहे. काळी मिरी इथे आपल्याला वीस ग्राम घ्यायची आहे. नाकेश्वर घ्यायचे, नाकेश्वर इथे आपल्याला पंधरा ग्राम घ्यायचं आहे. तर ह्या मसाल्याचे तुम्ही जर नाव आधी कधी ऐकले नसतील तर मसाल्याच्या दुकानामध्ये गेलात का तुम्हाला ते मसाले सगळे काढून देतील. फक्त हे मसाले लिहून घ्यायचे आणि मसाल्याच्या दुकानामध्ये नेऊन द्यायचे, ते बरोबर सगळे मसाले तुम्हाला काढून देतील. त्यानंतर यामध्ये आपल्याला जायपत्री घालायची आहे. जायपत्री इथे आपल्याला पंधरा ग्राम घ्यायचे. त्यानंतर त्रिफळा घ्यायचे, त्रिफळा देखील पंधरा ग्रामच घ्यायचे. पंधरा ग्रामच इथे आपल्याला दगडफूल घ्यायचं आहे. त्यानंतर लवंग घ्यायचे, लवंग इथे आपल्याला वीस ग्राम घ्यायचं आहे. धने घ्यायचेत, धने इथे आपल्याला दोनशे ग्राम घ्यायचेत आणि धने घेताना छान असे फ्रेश धने घ्यायचे आहेत. आता सध्या बाजारामध्ये नवीन धने आलेले आहेत. आता नवीन आणि फ्रेश धने ओळखायचे कसे, तर इथे तुम्ही बघू शकाल हे धने अगदी पिवळसर रंगाचे आहेत. असे पिवळसर रंगाचे पाहून घ्यायचे, म्हणजे ते धने फ्रेश असतात. जे जुने धने असतात ते थोडेसे लालसर रंगामध्ये असतात.
ही गोष्ट इथे लक्षात ठेवायची. त्यानंतर इथे आपल्याला खोबरं घ्यायचे आहे. खोबऱ्याचे मी असे पातळ काप करून घेतलेले आहेत. खोबरं देखील इथे आपल्याला पाव किलो घ्यायचं आहे, म्हणजेच अडीचशे ग्राम घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र इथे आपल्याला पन्नास ग्राम घ्यायचे. त्यानंतर इथे आपल्याला शहाजिरे घ्यायचे आहेत, ज्याला आपण मसाला जिरा देखील म्हणतो, ते आपल्याला वीस ग्राम घ्यायचे आहेत. त्यानंतर खसखस घ्यायची आहे. खसखस देखील इथे आपल्याला पन्नास ग्राम घ्यायचे. तर इथे आपण सगळे खडे मसाले पाहिलेले आहेत. या मसाल्यामध्ये कोणते कोणते खडे मसाले लागणार आहेत ते पाहून झाले. तर आता आपण या मसाल्यासाठी मिरची कोणती घ्यायची ते देखील पाहून घेऊया. तर इथे मी एक किलो लवंगी मिरची घेतलेली आहे, जी झणझणीत असते, चवीला तिखट असते, ते मिरची मी इथे एक किलो घेतलेली आहे. आणि ही मिरची आपल्याला देठं काढून छान अशी उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. थोडासुद्धा देठाचा भाग यामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर मसाल्याला लवकरच जाळी लागू शकते. ही गोष्ट इथे आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर लवंगी मिरची दुकानातून घेताना छान अशी लाल रंगाची घ्यायची. बऱ्याचदा तर काही दुकानामध्ये भेसळ केलेली असते, त्यामध्ये काही पांढऱ्या रंगाच्या देखील मिरच्या असतात, तर अशा मिरच्या घ्यायच्या नाही. खात्रीच्या दुकानातून सर्व मसाले किंवा ह्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण खडे मसाले खरेदी करतो तेव्हा अगदी चांगल्या क्वालिटीचे खडे मसाले खरेदी करायचे, म्हणजे त्याचा फ्लेवर अगदी फ्रेश असतो आणि आपला मसाला देखील अगदी छान फ्लेवरफुल असा बनवून तयार होतो. खात्रीशीर दुकानामध्ये खरेदी करायची म्हणजे अगदी छान असे मसाले भेटतात. तर मिरच्या देखील आपल्याला खात्रीच्या दुकानातूनच घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा काय होतं ना, मिरच्यांमध्ये देखील खूप जास्त भेसळ असते. काही मिरच्या पांढऱ्या असतात आणि काही लाल. तर अशा पद्धतीच्या मस्त लाल चुटूक मिरच्या पाहून घ्यायच्या, म्हणजे काळ्या मसाल्याला देखील कलर खूप छान येतो आणि मिरच्या अगदी छान अशा झणझणीत असतात. तर इथे आपल्या मिरच्या आणि मसाले पाहून झालेले आहेत. तर आता आपण मसाले भाजण्याची प्रोसेस करून घेऊया. तर आता इथे आपल्याला सगळ्यात आधी कोरडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपण धने भाजून घेऊया. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि लो टू मीडियम गॅसवर हे धने आपल्याला हलकेसे खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त काळपट करायचे नाही, तर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत किंवा खमंग वास येईपर्यंतच हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकाल एक पाच ते सहा मिनिटानंतर हे धने आपले छान असे भाजून झालेले आहेत. तर आता हे धने आपण काढून घेऊया. तर धने काढून घेतलेले आहेत सेम कढईमध्ये. आता इथे आपल्याला शहाजिरा भाजून घ्यायचा आहे. शहाजिरा देखील अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला एका दोन मिनिटे परतून घ्यायचा आहे. खूप जास्त जर हा मसाला भाजला तर त्याचा कडवटपणा ह्या मसाल्यामध्ये उतरतो, त्यासाठी हा मसाला देखील आपल्याला हलकासा याचा मऊसरपणा जाईपर्यंत किंवा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शहाजिरे देखील भाजून झालेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण तीळ भाजून घेऊया. तीळ देखील आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. तीळ देखील हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला संपूर्ण मसाले खूप जास्त भाजायचे नाहीत, तर हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. एक दोन ते तीन मिनिटे भाजून घ्यायचे. यातला मॉइश्चर कमी झालं पाहिजे आणि हलकासा याचा सुगंध आला पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले, त्यानंतर यामध्ये खसखस देखील भाजून घेऊया.
खसखस देखील भाजायला एक ते दोन मिनिटे पुरेसे आहेत, खूप जास्त वेळ लागत नाही. हलकासा कलर चेंज झाला का लगेचच काढून घ्यायचं, नाहीतर खसखस हे लगेचच करपायला लागते. तर खसखस काढून घेतले. तर आता आपले कोरडे मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण तेलातले मसाले भाजून घेऊया. त्यासाठी इथे मी नाकेश्वर, लवंग.